त्या वेळेला ही जी घटना घडली होती तेव्हा मी म्हणजे मुंबईवरून आपल्या घरी चाललो होतो मी जुहूला. तेवढ्यात एक फोन बांद्रा क्रॉस केल्यानंतर मला आला, नार्वेकर, मिलिंद नार्वेकर यांचं, दादा साहेबांना बोलायचं आहे. मी म्हणलं, कोण साहेब? नाही उद्धवजी, त्यांच्याबरोबर मी आहे, ते गाडी चालवत तुमच्याशी बोलायचं आहे. म्हणलं द्या. बोलायला सुरुवात सांगतो मी, त्यांनी घेतलं. मी म्हणलं जय महाराष्ट्र साहेब बोला. तुम्ही अजून जय महाराष्ट्र बोलता? मी म्हणलं मरापर्यंत बोलणार, हे माझं उत्तर लगेच. तुम्हाला आपण थांबत नाही त्या बाबतीत. त्यांनी घेतलं, मी म्हणलं जय महाराष्ट्र साहेब बोला. तुम्ही अजून जय महाराष्ट्र बोलता? मी म्हणलं मरापर्यंत बोलणार, हे माझं उत्तर लगेच. तुम्हाला आपण थांबत नाही त्या बाबतीत. नाही साहेब, मला तुमच्याशी हे बोलायचं आहे, तुम्हाला मुलं आहेत, मलाही मुलं आहेत. सध्या तुम्ही जे काय प्रेसला बोलता, आदित्यचं नाव घेता, माझी विनंती आहे आपण आपण त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख करू नये असं मला वाटतं, म्हणून विनंती करायला फोन केला. मला उद्धवजी एक गोष्ट लक्षात ठेवा, एक तर मी अमुक ठिकाणी अमुक ह्याच्यात कोण आहे याचा उल्लेख केला नाही आहे. निरपराध एका मुलीची अत्याचार करून हत्या झाली हे मी म्हणतोय आणि त्याचा त्यांना अटक व्हायला पाहिजे हेही मी म्हणतोय, त्यात तर तडजोड नाही. फक्त तुम्ही जे नाव घेतलं तुमच्या मुलाचं, त्याला संध्याकाळी जिथे जातो त्यापासून तुम्ही सांभाळा, सांगा त्याला ते बरं नाही. माझ्या घराच्या जवळ नि तो निरुमोरिया कोण आहे ना, तो दिनू मोरिया, तो राहतो आणि त्याच्या घरात ते संध्याकाळी काय साडेतीन चार तास धुमाकूळ घालता मला माहीत नाही, माहिती आहे तुमच्यापर्यंत सांगणार नाही, आणि म्हणून मी सांगितलं तुम्ही त्यांना सांभाळा. साहेब मी, मी सास पाहतो, मी सांगतो, पण तुम्ही जरा सहकार्य करा. ठीक आहे, ठेवलं.
सर, disha salian
अरे पण दुसरं काय disha salian, ती मेली ना, आता तिचं नाव किती वेळा घेत.
नाही, त्याच्या वडिलांनी वडिलांनी याचिका दाख वडिलांनी याचिका दाखल केलेली आहे.
अहो पण त्याच्यावर येणार आहे ना, तुम्ही का घाई आहे? जाऊ का मी, एवढी घाई आहे? कमाल आहे.
दुसरा काय?
दुसरा नाही, अरे दुसरा दुसरा फोनचा तुम्ही ऐकायचं नाही का हो? सांगा ना, सवंगड आहे ना. हा दुसरा फोन जेव्हा कोविड होतं त्याच काळामध्ये तो फोन आला. त्यावेळेला माझ्या हॉस्पिटलचं उद्घाटन होतं, तर त्यावेळेला एक परवानगी राज्य सरकारकडे माझी होती. केंद्रात सगळी परवानगी देतं हॉस्पिटलला आणि मेडिकल कॉलेजला.
तर त्यावेळी त्यांचा फोन आला, म्हणे तुम्ही फोन केला होता. मी म्हणलं, हो, कॉलेजच्या परवानगीसाठी केला होता. साहेब ते तर मिळेलच, पण तुम्हाला मी सांगतो, जरा तुम्ही प्रेस घेताना तो उल्लेख टाळाल तर बरं होईल. मला परत एकदा सांगतो, मी तुम्ही म्हणता त्याचं नाव घेतलं नाही आहे, पण एक मंत्री होता असं मी म्हणतोय. त्या घटनेच्या वेळेला एक मंत्री होता आणि ते व्हिडिओमध्ये ह्याच्यामध्ये आलं आहे कॅमेरामध्ये. नाही पण बघा, हे दोन फोन त्यांनी केले. आता याच्यात फोनवरून काय, कोण कोणाला फोन करत नाही, कुठल्याही घटनेसाठी करतात. कळलं? येस. कळल्याचं उत्तर येस नाही.